नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही DMER याची जी परीक्षा दिलेली असेल तर यावर एक मोठी अपडेट आलेली आहे. तर हे अपडेट काय असणार आहे तर यावर सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला युट्यूब चॅनल मिळत राहील. मित्रांनो, DMER यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती, तर यासाठी एक्झाम पण झालेली आहे आणि त्याचा निकाल पण जाहीर करण्यात आलेला होता. तर आता या निकालाच्या आधारावर तात्पुरती मेरिट लिस्ट म्हणजे गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्यानुसार तुमची आता निवड यादी या ठिकाणी लागणार आहे. बघा, हे तुम्ही गुणवत्ता यादी कशा प्रकारे चेक करू शकता. तर
काय मित्रांनो, 19 जानेवारी DMER विभागाच्या अधिक पत्त्याखालील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद होमिओपॅथिक महाविद्यालय रुग्णालयातील गट क तांत्रिक अतांत्रिक इतर पदासाठी सरळ सेवा स्पर्धा परीक्षा TCS कंपनीमार्फत तुमची एक्झाम घेतलेली होती. तर आता या ठिकाणी बघा, तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील वाहन चालक, निम्नश्रेणी लघु लेखक आणि उच्च श्रेणी लघु लेखक ही पदे वगळून उर्वरित तांत्रिक संवर्गातील पदांची तात्पुरती गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, हे तीन पदे सोडून इतर पदांची गुणवत्ता यादी जाहीर केलेली आहे. तर बघा मित्रांनो, गुगलवर जाऊन तुम्हाला DMER हे सर्च करावं लागेल. नंतर या ठिकाणची पहिली वेबसाईट आहे, याच्या खाली तुम्हाला मिळणार आहे बघा स्पर्धा परीक्षा 2025, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्याबरोबर हे संपूर्ण यादी जी आहे हे डाउनलोड तुम्हाला करण्यासाठी मिळणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघा तात्पुरती गुणवत्ता यादी, तर व्ह्यू दिसत आहे तुम्हाला, तर व्ह्यूवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी librarian, dental technician, dietitian, documentalist, library assistant आणि फार्मासिस्ट या पदांची तात्पुरती गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर तुम्ही यापैकी कोणत्या पदासाठी आपला अर्ज भरला असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, समोर जे डाउनलोड दिसत आहे डाउनलोडवर क्लिक करायचं. डाउनलोडवर क्लिक केल्याबरोबर ही जी PDF आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी रोल नंबर दिलेला आहे, तुमचं नाव, तुमची कॅटेगरी आणि मार्क म्हणजे हायेस्ट कोण आहे हे या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. म्हणजे यामध्ये हायेस्ट मार्क्स आणि लोवेस्ट मार्क्स यानुसार ही गुणवत्ता यादी लावलेली आहे. तुम्ही पदानुसार ही गुणवत्ता यादी आपली चेक करून घ्यायचा. ठीक आहे मित्रांनो, लोवेस्ट मार्क्स आणि हायेस्ट मार्क्स यानुसार हे गुणवत्ता यादी लावण्यात आलेली आहे. तुमचं नाव किती कोणत्या नंबरवर हे तुम्ही चेक करू शकता आणि तुमचे सिलेक्शन होणार की नाही होणार हे तुम्हाला यावरून माहिती पडून जाईल. ठीक आहे, इतर पदात निकाल पण तुम्ही अशाच प्रकारे डाउनलोड करू शकता.
मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. तुम्हाला मी सांगितलेली आहे की गुणवत्ता यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची आणि कोणत्या पदाची गुणवत्ता यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर याची जर लिंक लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला लिंक मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.